नमस्कार, मी तुमची host OldiGoldi from simple cooking. आजची आपली रेसिपी आहे उपासाचा दहीवडा. चला तर मग आपण किचनमध्ये जाऊया आणि साहित्य बघूया. या दहीवड्यासाठी आपण चिंचेची एक गोड चटणी करणार आहोत आणि हिरवी चटणी पण करणार आहोत. तर चला मग आपण स्वयंपाकघरात. आता आधी मी तुम्हाला साहित्य दाखवते. हे साहित्य तुम्ही आधी पाहून घ्या. या साहित्यामध्ये आपल्याला ही जी चिंचेची चटणी करायची आहे त्यासाठी मी गूळ घेतला आहे. त्यानंतर हे साधं मीठ आहे, हे काळं मीठ आहे, लाल तिखट, जिऱ्याची पावडर, सुंठ पावडर आणि हिरव्या चटणीसाठी ही कोथिंबीर, हिरवी मिरची, त्यानंतर थोडंसं आलं, ही जिऱ्याची पावडर, काळं मीठ, साधं मीठ आणि मी लिंबाचा रस त्या चटणीत टाकणार आहे. हे सगळं चटणीचं साहित्य झालं. याच साहित्यातून आपल्याला दहीवड्याचं साहित्य दहीवड्यामध्ये टाकायचं. यात मी फक्त दहीवड्याच्या बॅटरमध्ये मीठ टाकणार आहे फक्त. मग आपण दहीवडे तळून घेऊया. आता दहीवड्याचं बॅटर मी कसं केलं ते पण सांगते. या कपाने मी चार कप भगर घेतली आणि एक कप साबुदाणा घेतला, तो भाजला आणि मिक्सरमधनं मी अशी ही पेस्ट करून घेतली आणि ही पेस्ट मी मग भिजत घातली. त्यावेळेस मी एक कप दही आणि जवळपास पाऊण कप पाणी मी घातलं होतं आणि त्याला भिजवून फेटून ठेवून दिलं मीठ टाकून. आणि त्याला ठेवल्यानंतर साबुदाणा पाणी पितो, हे आपलं बॅटर छान आता घट्ट झालेलं आहे. आता हे बॅटर बाजूला ठेवूया आणि आता आपण सगळ्यात आधी बघूया चिंचेची चटणी. चिंचेची चटणी करण्यासाठी मी हे पॉट घेतलं आहे. चिंच भिजवून व्यवस्थित गाळून मी घेतलेली आहे. आता आपण काय करू, यातनं हा एवढा चिंचेचा कोळ मी यामध्ये घेतलाय. आता या चिंचेच्या कोळामध्ये आपण टाकणार आहोत मीठ. आपल्याला उपवासाची चटणी करायची आहे त्यामुळे यात बाकीचं काहीही टाकता येत नाही. माझ्याकडे हा नॅचरल गूळ आहे काळा, हा मी यात टाकते. चिंचेची चटणी जास्त चांगली होण्यासाठी त्यात थोडी साखर टाकतात. ही नॅचरल साखर आहे, ही मी दोन चमचे यामध्ये टाकली आहे. चिंचेच्या चटणीमध्ये आपण टाकणार सुंठ पावडर, यामध्ये आपण टाकणार आहोत काळं मीठ, तसंच यामध्ये आपण टाकणार आहोत साधं मीठ आणि सगळ्यात महत्त्वाचा आयटम आपला जिऱ्याची पावडर, भाजलेल्या जिऱ्याची पावडर. आता हे सगळं केलं आणि यामध्ये मी घालते आहे लाल तिखट. हे आता बाजूला ठेवून देऊया आणि आता आपण काय करू, ही चिंचेची चटणी आहे ही मी ढवळून घेते.
आता ही चिंचेची चटणी आपण तिकडल्या गॅसवर उकळायला ठेवून देऊ. ही चिंचेची चटणी आता होईल तोपर्यंत आपण आता आपल्या वड्यांचं पण काम बघूया. मी याच्या खाली गॅस लावते आणि हा आता हे तेल तापेस्तवर आपण थांबूया. तोपर्यंत मी हिरव्या मिरचीच्या चटणीची तयारी तुम्हाला दाखवून देते. हा मी मिक्सरचा जार घेतलेला आहे. आपल्याला हिरवी चटणी करायची असल्यामुळे मिरच्या लागतील, त्यामुळे आपण ही मिरची यामध्ये अर्धी मिरची आपण घालून घेतलेली आहे. त्यानंतर आपण यात घालणार आहोत कोथिंबीर. मी खाते, तुम्ही खात नसाल टाकू नका, पण कोथिंबीर घातली. त्यानंतर जिऱ्याची पावडर, काळं मीठ, साधं मीठ, एक चमचा साखर. आणि आता ही चिंचेची चटणी करण्यासाठी यामध्ये लिंबाचा रस घालणार आहे. हा एक थोडी आंबट करण्यासाठी हा दीड झाकण मी लिंबाचा रस यामध्ये घातला, कारण आपण त्याच्यात साखर घातलेली आहे. आणि थोडंसं पाणी टाकते. आता ही चटणी मी नंतर वाटून आणेन, हे तुम्हाला मी नंतर दाखवते. आता आपण वड्याच्या बॅटरकडे जाऊया. यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. आता मी काय करणार आहे, जरी मी याला दोन तीन तास भिजवलं असलं तरी पण मी यामध्ये थोडासा इनो टाकत आहे. एक पाच ग्रॅमचं पाकिट घेतलं, त्यातनं मी हे फक्त अर्ध पाकिट इनो इथे वापरलं आहे. आता यामध्ये इनोमध्ये आपण एक चमचाभर पाणी घालतोय. बॅटर मी दही, एक कप दही आणि एक कप पाणी घालून फेटलं होतं. बघा याच्यात तुम्हाला जाळी दिसत असेल, हे बघा, हे असं होतं. आता ही एकदा या चटणीला हलवून घेते, ही जळायला नको. आपलं तेल तापलं की आपण तेलामध्ये वडे तळून घेऊया. तोपर्यंत मी याला छान असं पुन्हा एकदा फेटते आणि यामध्ये किती जाळी पडली आहे हे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आता हे तेल छान तापू द्यायचं. कडकडीत तेलातच आपल्याला वडे सोडायचे आहेत, ते वडे छान होतात.
थोडासा वडा मी टाकून बघते, थांबते अजून, कारण ही कढई जाडबुडाची आहे, तेल तापायला वेळ लागतो, नाहीतर मग हा एकदम खूप तेल पिल. चटणी माझी दोन मिनिटातच तयार झाली आहे. हा गूळ आणि साखर विरघळलं की थोडंसं चटणीला तार येते, तर ते मी तुम्हाला काढल्यावर दाखवून देते. थोडंसं टाकून बघते, जर पटकन वर आलं अजून तापून द्यायला पाहिजे तेल. आता एक गोष्ट मी यात अजून केली होती, ती मी तुम्हाला सांगितली नाही, राहिली माझ्या हातून चुकून. एक उकडलेला बटाटा मी किसला, कारण हे खूप भगराळ होतं म्हणून त्यात उकडलेला बटाटा किसून मी घातला आणि मग अशा पद्धतीने हे बॅटर मी तयार केलं. हे बघा, आता हा असा तयार होतोय चांगला. तर आता आता आपण याच्यामध्ये वडे सोडून घेऊया. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याच्यात जिरं वगैरे घालू शकता, पण मला नको वाटतं, मी खूप मोठे मोठे नाही करणार आहे. आपला वडा किती सुंदर झाला आहे, कारण भगरीचे म्हणजे वरीचे तांदूळच असतात. आता हा जो छोटासा गोळा आहे हा मी तुम्हाला उघडून दाखवेन मग. आणि हा छान असा बघा छान वाजतोय.
अजून एक वडा मी यात घालते, म्हणजे आपल्याला तो उघडून बघता येईल. चार वडे तर आपण आपल्याला प्लेटमध्ये आपल्याला डेकोरेट करायला ठेवायचे आहेत, तर हा एक घालून देते. आणि आता मी ती हिरवी चटणी दळून आणते, कारण काय आहे की आपली प्लेट लवकर लागली पाहिजे. आता हे वडे तळते आणि चटणी दळून दाखवते. तुम्ही बघू शकता मी ही हिरवी चटणी केलेली आहे, ही चिंचेची चटणी केली आणि हे तळलेले वडे मी गरम गरमच वडे पाण्यात टाकले. आता आपल्याला काय करायचं आहे, हा वडा थोडासा असा दाबून घ्यायचा आहे. हा दाबल्यानंतर हा छान नरम होतो. हा मी तुम्हाला उघडून दाखवते. नंतर खूप जोरात नाही दाबायचा, पचकून जाईल नाही तर. हे बघा, हे वडे मी असे दाबून घेतले आहेत, खूप छान असे झालेले आहेत. आणि हा जो मी थोडासा छोटासा गोळा तळला होता, हे बघा आतून याला अशी छान जाळी पडते, अगदी मस्त असा हा कुरकुरीत हा झालेला आहे. मी हातावर ठेवून दाखवते तुम्हाला, जास्त मोठा नाही केला आहे मी. हे बघा, यामध्ये अगदी छान जाळी पडते. आणि आता मी काय केलं होतं, दही घेतलं होतं. दह्याला मी आपली जी गाळणी असते त्या गाळणीतून गाळून घेतलं दह्याला आणि हे दही असं एकसाथ करून घेतलं. आता बघा, पुन्हा एकदा सांगते, वरीचे तांदूळ या कपाने चार कप, एक कप साबुदाणा कढईत भाजून त्याचं पीठ करून घेतलं. त्या पिठात एक कप दही आणि एक कप पाणी आणि मीठ घालून फेटून चार तास भिजवून ठेवलं. त्या भिज चार तास भिजवण्यामुळे याला ही अशी आतमध्ये जाळी येते. त्यानंतर दह्याला चाळणीतनं गाळून हे दही असं नरम करून घेतलं. आता हे आपण आपला दहीवडा सजवतोय, तर मग हे बघा, आता मी हे दही बुडाला घालून घेतलं ताटलीच्या. त्यानंतर आपण एक, दोन, तीन, चार आणि पाच हा दहीवडा आपण येथे ठेवला आहे. आता या दहीवड्यावर आपण परत दही घालणार आहोत.
हे आपण या दहीवड्यावर दही घालून घेतलं. पूर्ण आपला दहीवडा ऑलरेडी आपण दह्यातच भिजवलं होतं, फक्त आपण तळलं. मग आता बघा आपला हा छानपैकी दही घातलेला दहीवडा आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला त्याच्यावरती जे काही करायचं आहे ते हे डेकोरेशन जे आपलं आहे ती आपण मस्तपैकी याच्यावर ही लाल चटणी आपण घालतोय. आता आपण थोडीशी हिरवी चटणी घालतोय. हिरवी चटणी घातली, लाल चटणी घातली. आता आपण काय करतो आहे, ही थोडीशी जिरे पावडर आहे, ही आपण फक्त अशी भुरभुर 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 भुरभुरवतोय. त्यानंतर आपण घेतलं आहे लाल तिखट, हे लाल तिखट आपण दहीवड्यावर टाकून घेतोय. त्यानंतर आपण हे काळं मीठ थोडंसं असं भुरकतोय. बस. आता आपली राहिली आहे कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर मी हे डाळिंबाचे दाणे तयार केले होते, हे मी सगळ्यात शेवटी घालणार आहे. आता मी काय केलं, एक बटाटा उकडवला होता तो किसला आणि त्याचीही शेव केली. हे बघा, तुम्ही आवाज ऐकू शकला. तर आता ही शेव आपण याच्यावर टाकणार आहोत. आपली बटाट्याची शेव आपण बटाटे वड्यावर घातली, ते सुंदर दिसण्यासाठी. बघा मस्त आपली बटाटे वड्याची शेवही घातली आहे. आणि आता आपण मस्तपैकी हे डाळिंबाचे दाणे याच्यावर घालूया. आता हे लाल नाहीत, पण आता मी काही करू शकत नाही, ते जसं निघालं आतून तसं. बघा किती सुंदर आपली डिश दहीवड्याची तयार झाली आहे. हा दहीवडा किती सॉफ्ट झालेला आहे हे मी तुम्हाला दाखवते कापून. आतून बघा, पाहू शकता तुम्ही, आतून खूप सुंदर झालेला आहे. चमच्यातलाच दाखवते. हे बघा, याला सुंदर आतून जाळी पडलेली आहे. अगदी नरम असा हा दहीवडा झालेला आहे.
तुम्हाला ही डिश कशी वाटली ते मला जरूर जरूर कळवा. खूप छान असं ही बट दही उपासाचा दहीवडा खूप छान झालेला आहे आपला, अतिशय सॉफ्ट. आपल्या चटण्या पण उपासाच्या तयार झाल्या आहेत, कुठेही आपण काहीही वापरलेलं नाही. उपासाला लागणारी सारे साहित्य आपण यात वापरलेलं आहे. बरं, अगदी पंधरा मिनिटात झाला. आता माझ्या रेकॉर्डिंगवर पंधरा मिनिट दाखवत आहे. चटणी दळायला मला जे काय एक मिनिट लागला तो तो मायनस केला तर हा पंधरा मिनिटात तयार झाला. अर्थात हा पंधरा मिनिटात तयार व्हायला माझी तयारी पण आधीपासून तयार होते. चिंचेचा कोळ काढला, दही तयार करून घेतलं, ते बॅटर मी फेटून घेतलं. सकाळीच पी पावडर मी नेहमी कर साठीच करून ठेवली, पण आत्ता मी तुम्हाला मिक्सरमध्ये परत पावडर करून दाखवली. तर तुम्हाला हा उपासाचा दहीवडा कसा वाटला ते मला जरूर जरूर सांगा. अतिशय सॉफ्ट आणि सुंदर होतो. आपला जो नेहमीचा दहीवडा होतो तसाच हा दहीवडा तयार होतो. तुमचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिला. तुम्हाला जर माझा हा उपासाचा दहीवडा आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर करा. आणि माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. एकदा तुम्ही जरूर हा उपासाचा दहीवडा करून पहा. म्हणजे जर तुमचं काही भिजलं नसेल डाळ वगैरे रात्रीपासून तर हे बॅटर घेऊन तुम्ही करू शकता. आणि ही बटाट्याची सेव खूप छान लागते, कुरकुरीत. धन्यवाद.